नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीच्या दरात काहीसा बदल पाहायला मिळत आहे, पण एकंदरीत आज संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक आलेली आहे एकशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे निलंगा, आवक आलेली आहे दोनशे अठरा क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती मुखेड, आवक आलेली आहे एक एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती उमरगा, आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक आलेली आहे चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये.